काय चाललंय सध्या, कसं चाललंय?
काय ना चाललं शेती काम, तुमचं काय चाललंय?
आमचं बरंच चाललंय, हेच चाललंय, पोराचंच बघतोय जरा, पण भावाचं बरं आहे ना? करतात ना?
हा बरं आहे, बरं.
हां,
टेलरिंग काम काय म्हणते?
बरं आहे, बरं आहे, चांगलं चाललंय. आपल्या पोटापुरतं होतंय, बास झालंय. अक्षय, चहा गरम करून घे रे बाबा, मावशी लई दिवसातून आली, गप्पा मारत बसतोय.
काही एखादी मुलगी बघून टाकायचं, त्याचं लग्न करून तेवढीच मदत होईल तुम्हाला.
बघतोय पाहुणा रावळ्यात भेटली पाहिजे. आणि हा तरी कुठं राहतो, दोन दोन दिवस नाही राहत, फिरतीवर असतो.
काय मावशी तुम्ही पण त्या लग्नाच्या भानगडीत पाडायला लागले, मला काय कळा नाही. काय ते लग्न लग्न ते उगाच सरकारी नोकरीवालाच बघा आणि हे करा आणि ते करा, कोणी सांगितलं तरी नाही ती लपडी. हे आपली दिलबार आहे, हिच्यासोबत चालला की चांगला माझा संसार. कशा लोक त्या लग्नाच्या भानगडीत हे करताय?
अरे कवर हिंडायचं, टाकायचं लग्न करून.
मग नको आपलं. आहे जाऊ का ग?
हा हा ये.
काय
बस की सोडतो. अगं बस सोडतो.
कामाला चाललात ना, मग गप जा की. नसते एवढा ठेव कोणी करायला लावली?
अगं तसं नाही, एकटी चालली होतीस म्हणून म्हणलं सोडतो.
मला काय कुत्रं खाताय वे?
कुत्र्याचा विषय नाही, चांगल्या मनाने बोललो.
चांगलं म्हणाले बोल.
पण शेजारचं सीट पण रिकामी आहे ना.
असं कितीतरी भेटले असतील की शेजारच्या शिट्टावर बसणाऱ्या.
दिलबारामध्ये फक्त स्पेशल माणसंच बसतात हो.
तो काय चहा आहे वय स्पेशल असायला?
अच्छा हा नाही, पण तू माझ्यासाठी स्पेशलच आहेस ना.
हे बघा, असं एकटीला बघून आडवत जाऊ नका, मला नाही आवडत. कष्टाने कमवून खाताय म्हणून काय बोलले नाही. दुसरं कोणी असतं ना तर चप्पलनी हाणलं असतं.
आहे ही तर रागावली. हॅलो, कोण बोलतोय?
मी बोलते.
मी म्हणजे नाव बी आहे का नाही?
चिडलाय काय?
चिडणार नाही मग काय करणार? ओळख नसल्यासारखं वागायचं. मग आता कशाला फोन केलाय?
मला वाटलंच होतं तुम्ही चिडणार म्हणून.
असं वागल्यावरती माणूस चिडणार नाही मग काय करणार आहे?
अहो गावातला पप्या होता तिथं, आपल्याकडेच बघत होता. त्याला कळालं असतं तर गावात कळायला किती वेळ लागला असता, म्हणून वागले तसे.
मग काय तू गावामध्ये माझ्यासोबत तशीच वागणार का?
नाही राव, माणसं असल्या वागावं लागतं तसं, तर समजून घ्या की.
पण मी काय म्हणतोय, आज ना उद्या अख्ख्या गावात कळणारच आहे ना.
हा कळणार आहे, पण आपल्याला जेवढं लपवता येईल तेवढं बरं ते जाऊ द्या, राग सोडा, आधी मला एक द्या.
हे मी काय देत नसतो, आजूबाजूला माणसं आहे.
मी काही ऐकणार नाही, मला द्या. म्हणजे आम्ही तुम्ही द्या म्हटलं की आम्ही द्यायचं ना, आम्ही मागितलं की तुम्ही नाही म्हणायचं.
बर आली का?
आले. लय गोडे, एवढ्यावर काढते मी दिवस. ठेवू का?
बर बर. आईला त्यांनी पाण्यासारखं वागायचं आणि आपण त्याच्यामध्ये साखरेसारखं हिरकळायचं, हे ठरलेलंच आहे. चला घ्या आपली गाडी पुसून.